वाट पाहीन पण एसटीने जाईन असे म्हणण्याऐवजी ओतूर बस स्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर मात्र वाट पाहीन पण खड्ड्यातूनच जाईल असे म्हणण्याची वेळ आली आहे. तिकिटाच्या नावावर कोट्यवधी रुपये प्रवाशांच्या खिशातून उकळणाऱ्या एस टी महामंडळाला जराही प्रवाशांबाबत सहानुभूती उरकलेली दिसत नाही, असा साक्षात्कारच ओतूर बस स्थानकमध्ये आल्यानंतर प्रत्येक प्रवाशाला होतो आणि विषयच तसा आहे. प्रवास करताना बस खड्ड्यात व मोठ्या गतिरोधकावर आली आणि सीटवर बसलेला प्रवासी जोरात हवेत उडून आपटला की समजायचं ओतूर बस स्थानकाकडे बस वळाली. एस टीतून उतरल्यावर पहिल्यांदा मणक्याचे उपचार करायला डॉक्टर पाहावा लागतो की काय, जणू काय मणक्याचा डॉक्टरचा धंदा वाढवायचा ठेकाच एस टी महामंडळाने घेतलाय का असा संशय निर्माण होतो. अशातच खड्ड्यात पाय पडू नये किंवा पाय घसरून पडू नये म्हणून प्रवाशांची मोठी तारेवरची कसरत चालू असते, पण बरेच प्रवासी या खेळात अपयशी होतात. यातच बस स्थानकाचे छत देखील कोसळण्याची भीती असल्याने प्रवाशांना जीव मुठीत धरून एस टीची वाट पाहावी लागते. तसेच एस टी महामंडळाच्या काही बसेसची अवस्था पाहून तर प्रवासी चक्क जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतात. एस टी महामंडळाने नवीन बस उपलब्ध केल्या असल्या तरी अजूनही खेड्यातील प्रवाशांना प्रवास करताना भीती वाटू लागल्याचे समोर आले आहे. सध्या ओतूर बस स्थानक हा मौत का कुवा या नावाने चर्चेत आला आहे, अशी भावनाही प्रवासी व्यक्त करत आहेत. बस स्थानकाकडे येणाऱ्या रस्त्यांनाही मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यातील दगडखडी बाहेर पसरली आहे. रस्त्यावर डांबरीकरणाचा सरफेस औषधालाही शिल्लक राहिलेला दिसत नाही. या धावपळीत एखादा अपघात होण्याची भीती सतत प्रवाशांना असते. बस स्थानकाकडे येणारा रस्ता खड्डेमय झाला आहे, तर बस स्थानकामध्ये देखील खड्डे पडले आहेत. प्रवाशांना व नागरिकांना खड्ड्यांचे धक्के सहन करावे लागत आहेत. ओतूर बस स्थानक हे जास्त वर्दळीचे ठिकाण असून स्थानकामध्ये पावसाळ्यात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. सर्वत्र दलदल निर्माण झाली आहे आणि दुर्गंधी देखील पसरली आहे. ओतूर बस स्थानकाची दुरावस्था पाहूनशी झाली आहे. वारंवार तक्रार करूनही एस टी महामंडळाचे लक्ष नसल्याने प्रवाशांकडून संताप व्यक्त होत आहे. जीव मुठीत धरून एस टी स्थानकात जाण्यापेक्षा प्रवासी जीप, टमटम किंवा अवैध प्रवासी वाहतुकीने प्रवास करणे पसंत करत आहेत. यातूनच तर काय प्रवाशांच्या सेवेसाठी या ब्रीदवाक्याचा एस टी महामंडळाला विसर पडल्याचा दिसत आहे.